नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्री सुरू आहे. आपण बनवत आहोत नवरात्रीच्या चौथ्या माळेसाठी पिवळ्या रंगाची आकर्षक सुंदर अशी सोपी रांगोळी. त्यासाठी आपण पिवळ्या रंगाचे या पद्धतीने ठिपके देऊन घेणार आहोत. तुम्हाला या पद्धतीने डायरेक्ट जर शेप काढता येत नसेल तर तुम्ही एखाद्या <clears throat> बँगल्सचा पण इथं वापर करू शकता गोल शेप काढण्यासाठी. त्याच्यानंतर आपण परत त्याच्या साईडने परत एक सर्कल ठिपक्यांचा काढणार आहोत. पिवळा रंग आहे त्यामुळे आपण पिवळ्या रंगाचाच वापर इथे करणार आहोत. या पद्धतीने आपण ठिपक्यांचा चमच्याचा वापर करून या पद्धतीने फक्त ठिपक्यांना मागच्या साईडने या पद्धतीने प्रेस करायचं आहे. आपलं फूल इथे तयार झालं आहे. बाहेरच्या साईडनेही सेम आपण त्याच पद्धतीने फूल बनवणार आहोत. या पद्धतीने आपल्या इथे फूल तयार झालं आहे. त्यानंतर मध्ये आपण पांढऱ्या रंगाचं परत एक असं सर्कल बनवणार आहोत डॉटनेच आणि त्यालाही आपण या पद्धतीने फक्त डॉट प्रेस करणार आहोत मागच्या साईडने. आणि याच्यामध्ये आपण पिवळ्या रंगाचा मी इथे परत एक ठिपका काढला आहे. त्याच्यानंतर आपण फेविकॉल बॉटलच्या साहाय्याने या पद्धतीने केंद्रवर्धिनी जो शेप आहे तो मी इथे काढत आहे.
नंतर आपण या पद्धतीने 3-3 ठिपके शेपवरती बरोबर मध्ये दोन्ही शेपच्या मध्ये आपण या पद्धतीने 3-3 ठिपके देऊन घेणार आहोत. या पद्धतीने सर्व ठिपके मी इथे देऊन घेतले आहेत. परत आपण याला एका कायडीच्या साहाय्याने या पद्धतीने फक्त हे ठिपके आपल्याला असे मध्ये ओढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपली सुंदर सोपी आकर्षक इथे रांगोळी तयार झाली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट कशी वाटली, रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.